शनिवारी सकाळी माननीय आयुक्त महोदय यांनी सर्व उपायुक्त आणि संबंधित अधिकारी यांच्या समवेत स्टेशन परिसर या ठिकाणी पाहणी दौरा केला होता. आणि या पाहणी दौऱ्याच्या दरम्यान आपलं कपोते वाहनतळ येथे प्रवासी जे वाहन पार्किंग करून जातात आणि त्यांना स्टेशन गाठण्यासाठी, रेल्वे स्टेशन गाठण्यासाठी पार्किंगच्या समोरील गेटच्या बाहेर येऊन रस्त्यावरून मग रेल्वे स्टेशनकडे जावे लागते. तर त्यावेळेला प्रवाशांची आणि वाहनतळाचे जे चालवणारे मॅनेजर आहेत त्यांची अशी मागणी होती की याच्यामुळे अपघात पण होऊ शकतात, ट्रेन मिळवण्यासाठी पण लोकांना, नागरिकांना त्याच्यामुळे वेळ लागतो. तर आपण शक्य आहे म्हणून कपोते वाहनतळाच्या आतील बाजूस कंपाऊंड वॉल 2 फूट ब्रेक करून जर आम्हाला रस्ता करून दिला तर नागरिकांचा स्टेशन गाठण्यासाठी जो आहे तो वेळ पण वाचेल आणि ह्या ट्रॅफिक कोंडीमधून त्यांना जावं लागणार नाही. आणि ही त्यांची मागणी पाहून माननीय आयुक्त महोदयांनी शक्य असल्यामुळे ते तात्काळ त्यांची मागणी मान्य केली आणि त्या ठिकाणी आपण रस्ता त्यांना उपलब्ध करून दिला. या बाबतीत त्या ठिकाणी स्पीकर लावण्याचे काही व्हिडिओज आता आम्हाला बघायला मिळालेले आहेत, परंतु हे महापालिकेकडनं असे कुठल्याही प्रकारचे आदेश नाही आहेत. त्यामुळे हे जर कोणी केले असतील तर त्याबाबत माहिती घेऊन त्यांच्या विरुद्ध जी काही आहे ती कारवाई करण्यात येईल.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका.